नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली चौदाशे ऐंशी क्विंटल, किमान दर आहे दहा हजार सातशे, कमाल दर आहे बारा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आली बावीस क्विंटल, किमान दर आहे एकोणीस हजार रुपये, कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोहा, जिल्हा नांदेड. आवक आलेली बावीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार नऊशे एक, कमाल दर आहे अकरा हजार दोनशे एक, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली तेराशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर आहे दहा हजार रुपये.